नमस्कार मित्रांनो, Web Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्य सरकारची मोठी घोषणा, दिवाळीपूर्वीच राज्यात बारा मोठे निर्णय एक ऑक्टोबरपासून लागू, एकोणतीस सप्टेंबर रविवार. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही Web Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, ज्यांच्या खात्यात पैसे आले नाही अशा लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता उद्या एकोणतीस सप्टेंबरला महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तसे पाहिले तर बुधवार पंचवीस सप्टेंबरपासूनच महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. आता ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही अशा महिलांचे लक्ष बँक खात्याकडे लागून राहिले आहे. आता ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले नाहीयेत त्या महिलांनी निराश होण्याचे कारण नाहीये, कारण बँकेने हळूहळू पैसे पाठवायला सुरुवात केली होती. त्यामुळे उद्या किंवा परवा पैसे जमा होतील. ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झाले आहेत पण खात्यात पैसे आले नाही अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये तीस सप्टेंबरच्या आधी शंभर टक्के पैसे येतील अशी खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, लाडकी बहीण योजनेमुळे सरकारकडे कर्मचाऱ्यांच्या पगारासाठीही पैसे राहणार नाहीत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्य सरकारवर पुन्हा निशाणा साधला आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबरचा हप्ता दिल्यानंतर जानेवारीमध्ये सरकारच्या तिजोरीत ठणठणाट होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना पगार द्यायलाही पैसे राहणार नाहीत असं राज ठाकरे म्हणाले. पुढे ते म्हणाले की निवडणुकीत फायद्यासाठी योजना आणली असेल तर ते चुकीचं आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, सर्वसामान्यांना दिवाळीपूर्वीच मोठी खुशखबर. एल पी जी सिलेंडरची किंमत दर महिन्याच्या एक तारखेला बदलली जाते. तेल विपणन कंपन्या यावेळीही एक ऑक्टोबरपासून नवीन दर लागू करतील. सणासुदीच्या काळामध्ये तुम्हाला स्वस्त गॅस सिलेंडरची भेट दिली जाण्याची अपेक्षा आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, गर्भवती महिलांसाठी लाडली बेबी योजना लागू करणार, दर महिन्याला मिळणार पाच हजार रुपये. गर्भवती महिलांसाठी लाडली बेबी योजना लागू करण्यात येईल अशी घोषणा करण्यात आली आहे. तसेच या योजनेअंतर्गत गरोदर महिलांची काळजी आणि आहारासाठी दरमहा पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. याशिवाय अंगणवाडी आणि आशा सेविकांचे मानधनही दरमहा एकवीस हजार रुपये करण्यात येणार आहे. या संदर्भात जे जे पीच्या ज्येष्ठ नेत्या आणि आमदार नयना सिंह चौटाला यांनी ही घोषणा केली. जननायक जनता पक्ष आणि आझाद समाज पक्ष या युतीचे सरकार स्थापन झाल्यास हरियाणातील गर्भवती महिलांसाठी ही योजना लागू करण्यात येणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. शेतकऱ्यांना पाच वर्षे वीज बिल माफ, उपमुख्यमंत्री अजित पवारांची मोठी घोषणा. राज्यातील तीन ते सात अणुशक्तीपर्यंतच्या कृषीपंपाचे वीज बिल यापुढे शेतकऱ्यांनी भरायचे नाही, मागील बिलही द्यायचे नाही. चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीचा निर्णय महायुती सरकारने घेतलेला हा निर्णय औटघटकेचा नाही. आता शेतीसाठी दिवसा वीज देणार असून वीज बिलाची माफी यापुढेही पाच वर्षे कायम राहील, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. नेसरी येथे जनसन्मान यात्रेनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. त्यानंतरची मोठी बातमी बघा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची तारीख ठरली. महाराष्ट्रात सव्वीस नोव्हेंबर पूर्वी विधानसभा निवडणुका होणार आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी ही घोषणा केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी आयोगाचे पथक महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहे. मुख्य निवडणूक आयुक्त म्हणाले की राज्यातील विधानसभा निवडणुका सव्वीस नोव्हेंबरपर्यंत होतील. त्यानंतरची मोठी बातमी बघा. आता इंदिरा लाडली बहना योजना, काँग्रेसने केली मोठी घोषणा. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने चंदीगडमध्ये आज आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. काँग्रेसच्या चाळीस पानी जाहीरनाम्यामध्ये पक्षाने जनतेला पंचवीस लाख रुपयांपर्यंतचे मोफत उपचार तसेच इंदिरा लाडली बहन सन्मान योजनेअंतर्गत काँग्रेसने अठरा ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा दोन हजार रुपये देण्याचे आश्वासन दिले आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. दिवाळीपूर्वीच सर्वसामान्यांना खुशखबर. आता महाराष्ट्रासह इतर अनेक राज्यांच्या विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे केंद्र सरकार यावेळी इंधन किमतीमध्ये कपात करून मतदारांना दिलासा देण्याच्या तयारीत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सरकार सणासुदीच्या तोंडावर पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये प्रति लिटर दोन ते तीन रुपये कपात करण्याच्या विचारात आहे. अर्थात हा निर्णय कधी घेण्यात येणार याविषयी माहिती समोर आली नाही. पण येत्या महिन्याभरात असा निर्णय घेऊन मोदी सरकार सुखद धक्का देण्याच्या तयारीत आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मनोज जरांगे पाटलांची मोठी घोषणा. मराठा समाजाला एकत्रित बोलावून विधानसभेच्या तोंडावर मोठे शक्ती प्रदर्शन करायचे आणि त्यातून विरोधकांना आपली ताकद दाखवून द्यायची, असे जरांगे यांचे नियोजन असल्याचे कळते. गेल्या अनेक दिवसांपासून जरांगे यांनी भाजप विरोधात, विशेषतः फडणवीस यांच्या विरोधात उघड उघड भूमिका घेतली आहे. दसरा मेळाव्याच्या माध्यमातून तर त्यांच्या लढाईला नवे रूप प्राप्त होऊ शकते. विधानसभेच्या तोंडावर हा मेळावा होत असल्याने निवडणुकीचा रागरंग बदलण्याची शक्यताही नाकारता येत नाही.
त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. सातबारा उतार्यावर पिकाची नोंद असलेले शेतकरीही अनुदानास पात्र ठरणार. सन दोन हजार तेवीसच्या सोयाबीन व कापूस अनुदानासाठी राज्यातील शेतकऱ्यांना ई पीक पाहणीमध्ये नोंद नसल्यामुळे अपात्र ठरवण्यात आले होते. मात्र ई पीक पाहणीची अट रद्द करून संबंधित तलाठ्याकडे सातबारा उतार्यावर सोयाबीन व कापूस या पिकाची नोंद असलेल्या शेतकऱ्यांनाही अर्थसहाय्य देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा. गरोदर मातांना मिळणार सहा हजार रुपये, केंद्र सरकारची मोठी घोषणा. केंद्र सरकारने महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना सुरू केल्या आहेत. यात गरोदर मातांसाठी देखील केंद्र सरकारने एक योजना सुरू केली आहे. दोन हजार सतरामध्ये ही योजना सुरू केली. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा मातांना आर्थिक मदत दिली जाते. त्यात त्यांच्या बाळालाही वेतन मिळते. यामध्ये पहिल्या मुलाच्या बाबतीत पाच हजार रुपयाची रक्कम आणि दुसऱ्या अपत्यासाठी सहा हजार रुपयांचा लाभ तुम्ही घेऊ शकता. त्यानंतरची मोठी बातमी बघा. पंजाबराव डख यांनी वर्तवला पावसाचा नवीन अंदाज. आजपासून राज्यात सर्वदूर पाऊस पडणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी सहा ऑक्टोबरपर्यंत शेतातील सर्व कामे उरकून घ्यावीत, सोयाबीन उडीद यांची काढणी करावी असं आवाहन डख यांनी केलं आहे. दरम्यान सहा ऑक्टोबरपासून नऊ ऑक्टोबरपर्यंत राज्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता असल्याचा इशारा पंजाबराव डख यांनी दिला आहे.